विचार सुरू आहे का आता शेवटी नेता कोणा जो असतो जनतेच्या कार्यकर्त्याच्या कार्यकर्त्याचं जर नव्वद टक्के तिकडे मत असेल तर मला त्यांच्या प्रमाणात जावं लागेल कार्यकर्ते जेव्हा पार्टी उभा राहते आणि त्या कार्यकर्त्यांचं जर माझ्याकडे आता पाच हजार कार्यकर्ते पाच हजार कार्यकर्त्याचं मत आलं की तुम्हाला असं यावं लागेल तर मला त्या कार्यकर्त्याच्या बाजूने जावं लागेल माझ्या मनात मस्त काही इच्छा असली तर माझ्या इच्छेला मुरळ घालावी लागेल आणि माझ्या कार्यकर्त्याच्या भूमिकेतनं मला जावं लागेल माहितीतून बाहेर पडण्याचं आज म्हणजे सुलभतीतनं बाहेर पडायचं म्हणजे काय आता आम्ही सर्व दोनशे अठ्ठ्याऐंशी लढायचं म्हणजे आता राहावंच लागणार ना कार्यकर्त्याचं मत आहे तर महायुतीत असून सुद्धा आता काय त्याचा उपयोगी नाही ना म्हणजे कार्यकर्त्यांनी डिसिजन घेतलाय म्हणजे मग काय जायकावं लागेल दोनशे अठ्ठ्याऐंशी त्या दृष्टीने याच्यावर आमची पार्लमेंटला चर्चा होईल आमची दिलेली आमची मिटिंगची पण राज्य लेवलच्या आज भूमिका जी आलेली आहे त्याला आम्ही बहुतेक करून केंद्रीय नेतृत्व त्याला सपोर्ट करेल असं माझा अंदाज आहे अध्यक्ष माहिती काय असं म्हणते नाही आता माहितीत काय असलं नसलं तरी काय त्याचं आता हे नाही दोनशे अठ्ठ्याऐंशी तयारी करायची भूमिका निर्णय झालेला आहे आता तुम्ही झाला जरा सर्व बाजून तुम्ही ऐकलं एकवीस वर्षाचा पूर्ण प्रवास तुमचा झालेला आहे माझं फिरून पाहताना एकवीस वर्षातला प्रवास काय आहे की एकवीस वर्षामध्ये पक्षाला चार राज्यात मान्यता मिळाली त्या दृष्टीनं मी आनंदीत बघतो मंत्रीपद कसं असतं ते मी शिकायला मिळालं आणि त्यामुळं मंत्रीपदाची जालेर गेल्यानंतर कसं वागावं होईल तशी लिखील सगळं त्यामुळं आज स्वतःची झोपडी कशी मोठी महाल होईल आता छोटा छोटा म्हणायचं नाही राष्ट्रीय समाज पक्षही मोठा आहे या दृष्टीनं आम्ही चाललेला आहे त्यामुळे एकवीस वर्षामध्ये काही कडू काही चांगले अनुभव आले मला नाही असं पण तर त्यातून मला शिकायला भरपूर चांगलं मिळालं देशभर पक्ष गेला देशभर देशातल्या बहुतांशी तेवीस राज्यामध्ये टच केला तेवीस राज्यात आणि चार राज्यात आम्हाला मान्यताच मिळाली त्यामुळं मंत्रिपदाचा ज्यावेळेस भा भारतीय जनता पार्टी अलायन्स केली त्यावेळेस देखील आम्हाला तिथं मंत्रिपद दिलं त्यांनी दिलेला शब्द पाळला होता ते त्यामुळे त्यांच्यावर राखायची काही गरज नाही पण आता प्रत्येकाला प्रत्येकाचा पक्ष वाढवायचा असतो त्यामुळं मलाही माझा पक्ष वाढवला पाहिजे तर इथे कार्यकर्त्यांना आजचं चित्र उत्तरपर्यंत झालेलं आहे म्हणून जरा इशारा दिला एकोणतीस सप्टेंबर पासून उपोषण आला बसण्याचं ते आता त्यांच्याबद्दल न बोललेलं बरं व्ही आर टॉकिंग ओनली लीडर ऑफ द नॉट टॉकिंग अबाउट द सोशल बारे मी बात करणारी राष्ट्रीय समाज पक्ष कसा वाटला पाहिजे कोण काय म्हणजे त्याच्यावर रियाशी देण्याची काही गरज नाही आपलं आपलं कसं घोडं व्यवस्थित चालू झाली छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यावर जे राजकारण होत आहे महाराष्ट्रात काय असं नाही झालं पाहिजे छत्रपती शिवाजी महाराज असतील बाबासाहेब असतील महात्मा फुले असतील यांच्याबद्दल असं नाही घडलं पाहिजे पण दुर्दैव सत्ताधारी किंवा दृदयचे राजकारण मी ठीक आहे कुठला पडलेला मोजा कुठला पडायला नाहीच पाहिजे होता त्यासाठी ऑडिट कष्ट स्ट्रक्चरल ऑडिट चांगलं व्हायला पाहिजे होतं सर्व पाहिजे त्याची जिम्मेदारी घ्यायला पाहिजे हेतून कुठंतरी कमीत कमी पण नुसतं राजकारण करण्यासाठी मताची पोळी भाजण्यासाठी शिवाजी महाराजांना त्यात होणं गैर आहे